माय बाई, का व? कुणीच नाही हजर? काही कार्यक्रम आहे तर नाही होय? मग काहून आपल्याला एवढा घाई गडबडीत बोलावलं काल जवाई बा ना? मी योगिताला फोन लावला तर तिनं फोनही नाही घेतला मला. मी म्हणून बाई, याच्या घरी काही कार्यक्रम आहे, त्याच्या का धामधुमी तशी नाही कार्यक्रमाच्या तयारीत काहीच नाही होती. काल बोलावलं बाई एवढं? मुकाट्यानं बसा, चला. घरच्या घरी कार्यक्रम अशी नाही तर तसं बोलावलं अशी. पहिले फोन लावा लागत तुला म्हणत, मी लावले ना, घेतले नाहीत ना तिनं फोन. हं, योगिता, <laughs> ए, योगिता.
काय हो, कोण आलं तर? तोंड नको लटकून बसू. काही मेलं नाही कोणी, एवढं तुला टेन्शन आलं.
अमाय, काय झालं हो? कोण पाहुणा बोलून राहिला? हा, तुम्हाला सांगलंच नाही का तुमच्या पोरीनं काही? अहो, माझे आई बाबा आले. पण आता तुमची आई काही म्हणेन काय? काही गरज नव्हतं तुम्हाला बोलवायला त्यांले.
वा वा, त्यांनी सगळं माहीत झालं पाहिजे. उद्या काही कशानं काही झालं तर ते म्हणतील उलट आम्हाला का नाही सांगितलं, आम्ही आमच्या पोरीला समजावून सांगितलं असतं. मोठा निर्णय आहे, तर मग या निर्णयात माझे आई वडील सामील आहे तर तुझे आई वडील सामील असायलाच पाहिजे.
काय झालं इन बाई? योग म्हणजे काय सांगलं काय नाही. कुठे गेलते? आम्ही माय तसं तसं घरातच आलो. तुम्ही दारातच होता वाटते. अय, दुकानात असतात नाही, ध्यानही नाही बाई. इन बाई, पाय लागतो ना. <laughs> इन बाई, लय दिवसाची भेट झाली नाही? काही चक्करच नाही झाला, आमचंही काही झालंच नाही. कसं आहे तब्येत गिब्येत कशी आहे? राहू द्या इन बाई, ते पाया लागणं गिया लागणं राहू दे. मला एक सांगा तुम्ही, तुमच्या पोरीनं तुम्हाला काहीच नाही सांगितलं का? आई, आई, मी फोन नाही लावला आई बाबाला. काऊन? तुला अशा कर्तबगार तो आई बाबाला सांगत नाहीस का तू? काय झालं योगिता, काय झालं माय? का हो पोरी? का जवई बा, तुम्ही काल फोन केला तेवढाच फक्त माहीत आम्हाला. हिचा फोन मी लावला तुमचा फोन ठेवल्यावर, पण हिचा फोनच नाही लागला. एकदा बेल झाल्या पुऱ्या, पण हिनं घेतला नाही. आम्हाला काहीच माहीत नाही बाबा यातलं. काय झालं बाबा? योगिताचं काही चुकलं का? योगिताचं काही चुकलं असेल तर मी तिच्या ऐकून माफी मागतो. काय झालं बा? काय झालं पोरी? काय केलं? काऊन काय झालं? अय मा, ही आता रत्नी का तिच्या मायबापाले का घरात जाऊ देत नाही का घरात?
ते आता तुम्ही योगिताला विचारा. मला फक्त तुम्हाला इथं बोलवणं होतं, कारण तुमच्याही कानावर सगळ्या गोष्टी गेल्या पाहिजेत. हा, काही निर्णय असे असतात त्याच्यात सगळेजण सामील असलेले बरे, म्हणजे पुढचे परिणाम काही वाईटही झाले तरी मग माझ्यावर कोण बोल नाही दिला पाहिजे.
हा, आता माय बाई, परिणाम वाईट वाईट म्हणजे योगिता, काय झालं सांगता का मुली? हा, काय झालं जवई बा? योगिता सांग ना. तिले शरम लागत असेल सांगायची, नाही तर मी सांगतो. आई, मला वाटते त्यांना हातपाय वगैरे धुऊ द्या, पाणी गिनी देते, नंतर शांततेनं बोलू आपण या विषयावर. तू पे पाणी. हं? तो आईले ज्या वक्ती द्यायचं असतं त्या वक्ती देईन मी. हा म्हटलं येईन बाई, इवाई बा, आधीच माफ मागतो. आता काही असो, तुम्ही म्हणसान कशी कशी ई नाही. हा, जशी हाव तशी हाव. तुमच्या पोरीनं मायाने पायाखालची जमीन सटकवली म्हटलं. हा, मग आता मी काही म्हणत नाही तुम्ही इवाई बुवा आणि तुमच्या पुढे कसं बोलून काय बोलू. माय जे मत आहे ते मी आता मांडतो आणि स्पष्टच मांडतो. मला काही फिरून फारून बोलणं येत नाही, मला काही पडद्या आडून लपून काम करणं येत नाही. मला जे आहे ते तडक फडक असते. नाही तर मा सोयरे विचारा का मा गावात विचारा, कोणी म्हणीन रत्नाबाईचं काम तडक फडक आहे. हा, तरी इतक्या दिवस झाले मी तुमच्या पोरीला का शब्दानं काही नाही म्हटलं नाही ते विचारा, मा मांग विचारा. तिले कायची जरी बंदी अशी का कायचं एक शब्दाचं तरी तरी दुःख आहे का विचारा तिले. हा, पण आता मी मुकी राहत नाही.
नाही नाही, इनबाई, ते म्हणजे काही चुकलं का? इनं काही बोलली किल्ली का हे कोणाला काही? तिच्या ऐकून बा मी माफी मागतो बा. हा, मी तिला समजावून सांगतो बा. काय काय केलं बा तिनं? म्हणजे काय काय चुकली काय कुठे बा ते? तुमचा अपमान झाला असेल काही, तिनं काही म्हणलं असेल तर मी सांगतो बा तिले.
नाही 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 नाही, अपमान व्हायला कोण बोलेलो कोणी आलो, एवढं कंच्या खेळायला नाही आहे आम्ही. हा, ती एका शब्दानं काही बोलली असती तर एवढं मला वाटलंय नसतं. जाय बोल, तू मला बोलतो तर मी तुला बोलतो. पण ती तुमची पोरगी लय राजोटे धंदे करून राहिली. हा, इतकं दिले तिचं करिअर कोणतं वय चुल्यात गेल करिअर. तिला इतकं प्यार होतं तर लग्नच नव्हतं करायला लागत पोरीचं, घरीच ठेवावं लागत होतं. लय मोठं नोकरी सोकरी करिअर काय व्हाय नाही ते करायला लागत होतं तिकडेच. हा, काल एवढी लग्नाची घाई केली उगाच आमच्या डोक्याला का? हा, म्हणजे मग कळलंच नाही इनबाई, काय झालं? नोकरीचं काय बापा, नोकरीचं काय, तिथं घरीच आहे ना? हा, सध्या घरीच आहे तुमची पोरगी. तिले इंटरव्ह्यू द्यायला लागतात, रोजचे इंटरव्ह्यू देते, आम्ही नाही नाही म्हणत. हा, बस तिथे 4-4 घंटे त्या लॅपटॉपचा तोंड धरून, आम्ही काहीच म्हणत नाही. विचारा नाही तर तुमच्या लेकीले काही म्हणतो का मी? संध्याकाळ झाली फळा हाती घे बाई झाडून टाक, ते त्या लॅपटॉपवर बसेल असली तर मीच तिच्या पुढे पुढे धंदा करतो असं. जाऊ दे माय, काही करून राहिली ते तर करू द्या तिले. पण आता हा विचारा तुमच्या पोरीले, साजरे घरात देवानं एवढं साजरी बातमी दिली, गोड बातमी दिली म्हटलं. हा, तुम्हाला अजिबात सुख दिलं देवानं. <laughs> ओ my बाई, इन बाई, काय बाई, काय मजा का करून राहिला? एवढी साजरी बातमी नसं देता काय माय? तुम्हाला अभिनंदन, तुम्ही बी आजी होऊन राहिला ना माय. सांगा आम्हाला पहिले उलसक चांगलं असतं तर मी तर किलोभर पेढे घेऊन आली असती. काय माय बाई योगिता, <laughs> काय हो, सांगा तर लागत होतं उलसक. काल पाहुण्याने फोन केला या तुम्ही म्हणून बोलावलं आम्हाला, नाही भेटिले. काय माय, उलसक चांगलं असतं तर आम्ही साजरं काय घेऊन आलो असतो. <laughs> लय साजरं झालं बाई, चांगलं झालं, मा मनच झालं, <laughs> चांगलं झालं बाई. <laughs> मी म्हटलं माय काय झालं. <laughs> आई इन बाई, जास्त खुश नका हो, हा आनंद लय वेळ राहत नाही तुमच्या चेहऱ्यावर. नाही तुमच्या पोरीनं विळाच उचलेला आहे, घरातल्या लोकांना सुख नाही देणार ते. एवढा खुश नका हो, लय अशीच खुश झालती मी. म्हणजे म्हणजे काय काय म्हणणं आहे इनबाई तुमचं? तुम्हीच तर म्हणता ना आजी हो तुम्ही, म्हणजे मग आनंदाचीच तर गोट आहे माय. हा, गावभर पेढे वाट्याची गोट आहे आणि खुश काऊन नाही हो मी? नाही नाही नाही, तुमच्या पोरीले लेकरू पाहिजे नाही सध्या. तिचं करिअर आडवं येऊन राहिलं. तिले लय नोकरी करून पैसे कमवून घरच्याइले भाकर घाला लागते. उपाशी हाय ते. तुमची पोरगी चार चार दिवस उपाशी असते. आमच्या घरी काही भाकर तुकडा नाही, ज्वारी नाही, गहू नाही. तिले कमावून आणा लागते, ता कुठे घर चालीन. म्हणून आता तिले लेकरू बाकरू काहीच पाहिजे नाही. तिले नोकरी करा लागते, करिअर करा लागते तिचं पहिले. मग हे पाहिजे नाही तिले. तुमची पोरगी आबार्शन करायला गेलती म्हणलं, दवाखान्यात गेलती म्हणलं. हा सांगा. काय का हो योगिता, बया बया सांगलंय नाही मला काही. हा, कशी आहेस हो तू दळबद्री? हा, एवढी साजरं तुला आनंदाचं देवानं फुल टाकलं तुझ्या पदरात. हा, अहो नवसं करतात लोक तर भेटत नाही, पण तुले साजरं भेटलं तर तुले हे काय दलिंदरी तुझ्या डोक्यात आली वा? मी आहेस का तू? हा, पागल झाली काय? अशी पहिल्या वेळेस कोणी नाट लावते का? कशी आहेस हो तू? बया बया मला सांगेले काही की हा एवढा मोठा निर्णय घ्यायला गेली तू. कशी आहेस हो तू? मला तर काही समजूनच नाही राहिलं तुला. शिकून वया गेली. हा आई, आई समजून घे तू. हा, आता तुमची पोरगी तुम्हाला समजवते. लय शिकवलं ना तुम्ही पोरीले, लय शिकवलं. आता शिका तिच्या जवळून, तुम्हाला ते जीवनाचं सार शिकवते. हा, तिच्या पुस्तकातलं शिकवीन ना तुम्हाला आता काही. हा, आपल्याला तर ते अडाणीच समजते, मला तर ते मॅटच समजते. तुम्ही सांगा आता तुमच्या पोरीले जरसक समजावून. हा, ऐकत असेल तर सांगा तुमच्या पोरीले, नाही तर आम्ही आमचा निर्णय सांगतो मग आता. रत्ने, रत्ने, आपण शांततेने बोलू शकतो त्याच्या संग. नाही नाही देव का बाई, जे आहे ते मी तडक फडक सांगतो. मला जास्त पाणी घालणं पटत नाही. इन बाई.
आई.
पत झालं राजू. आमच्याही काही आशा अपेक्षा, आमचे काही स्वप्न असतात. हजार पोरं नाहीत मले. हा, ते हजार नातूही होणार नाहीत. हा, तुमचा पैसा आणि तुमचं काय होय ते आमच्या काही कामाचं नाही. आम्हाला जीवनात सुख नातू पण तोच देणार आहेत. तुमच्या पैशानं नाही भेटणार आहे आम्हाला सुख. म्हटलं इन बाई, तुमच्या पोरीला करिअर करायचं आहे, तिले लय नोकऱ्या करायच्या आहेत, तर माय नाही नाही विचारा. आम्ही तिले काहीच नाही म्हटलं नाही. पहिलेपासून आमच्या पोराली नोकरीवाली बायको पाहिजे होती. घे म्हणा आता नोकरीवाली बायको. हा, तिचा पैसाच खाय, कारण तिले लेकरं गिकरं जन्माला घालायला तिला टाइमच नाही. तिचा करिअर राहिलं ना तिचं. हा, मग पैसा कमवा आणि दान द्या, खायला लेकरं तर लागतील ना. हा, मी म्हणत नाही आता जर हिनं काही तिसरा पाय काढला तर डबल इले राहणार नाही. राहिले खुशाल राहीन, पण नाही राहिलं तर इलाज काय सांगा तुम्ही. नाही राहिलं तर मग पुढचं काय, पुढची तयारी ठेवा लागेल ना. हा, आणि हिनं जर हे ठेवलं, हा, 2 वर्षात हिचं काही काम आहे का? मी वागवतोच लेकराले. हे जाय ना तिकडे, कोणते करिअर करते, कायचे करिअर करते तर करायले. हा, शांततेने तुमच्या पोरीला समजावून सांगलं म्या. म्हणलं बाई तू 2 वर्ष दे. हा, 2 वर्षानं काही तू म्हातारी होत नाहीस, काही तुला करिअरात काही कोणता अडथळा येत नाही. हा, लागतेच नोकरी. नोकरी लागणं आपल्या हातचं आहे, पण लेकरं होणं हातचे आहेत का? इन बाई तुम्ही सांगा मला आता. हा, पहिल्या टाइमला तुमची पोरगी अशी खोटा लावून राहिली जीवाले. हा, सकाळी काही ना काही ना झालं नाही तर आयुष्यभर आम्ही काय इले पाणी घालत बसावं का मग? हा, म्हणून सांगतो माझा निर्णय तडक फडक. तुमच्या पोरीला जर करिअर चूज करायचं असेल तर तिले एक तर संसार चूज करायला लागेल, एक तर तिले तिचं करिअर चूज करायला लागेल.
आई, कशा बोलता तुम्ही? चुप, एकदम चुप. लय शायनी झाली व तू. हा, अशी अशी दलिंदरी धंदे करता. हा, तुझी सासू सांगू राहिली, तुझ्या घरातले लोक सांगू राहिले, आम्हाला तर तुला सांगणं तर तुला टाइमच नाही भेटला की आई असं का आई तसं. हा, का व इतकं परक केलं आणि जीवनातला एवढा मोठा निर्णय घेऊन राहिली, तुला कळती का काही? हा, आणि लगे ते सांगून राहिल्या त्या एवढा जीव तोडून, आणि तू तो स्वतःचीच टंबरकी लावून राहिली. त्यानं त्यापेक्षा चार उन्हाळे शिल्लकच पाहिले असतील, जीवनाचे अनुभव त्यापेक्षा शिल्लकच असतील ना त्याने. हा, जीवनात कोणत्या वेळेस काय केलं पाहिजे, कोणत्या वयात काय झालं पाहिजे, ज्या वयातली गोष्ट त्या वयातच योग्य असते. हा, आणि हे असे हे कुठून आणलं होतं डोक्यात हे? अव पाय ना जराशी, लोकाले नको पाहू, तो बहीणचंच पाय ना, तर रागिनीले पाय ना. हा, चल दवाखाने चालू आहेत, हे चालू आहेत न, तरी राहून राहिलं का काही? आणि तुला देवानं दिलं ते कळत नाही योगिता. आता कायच म्हणू मी तुले, तुझ्याजवळून ही अपेक्षा नव्हती बिचारे मला. हा, तू नोकरी नोकरी, शिक्षण शिक्षण, म्हणजे तू का नोकरीसाठी का सारा संसार देता का वाऱ्यावर लावून? हा, अगं आई, एवढा ड्रामा करायची काहीच गरज नाहीये ना. मी काय म्हणते, शांततेने ऐकून तर घ्या. मला बाळ पाहिजे नाही असं नाही ना, पाहिजे ना, पण काहीतरी त्याला वेळ असते, काहीतरी काहीतरी प्लॅनिंग असतं ना. हा, ऐका तुमच्या पोरीचं आता, ऐका तिची प्लॅनिंग ऐका बापा, साऱ्या जीवनाचे प्लॅनिंग आहेत तिचे. हो, ते काही काय करावं लागते सारं तिचं प्लॅनिंग न ठरते. हो, ते देवाजवळ सांगा लागत होतं, प्लॅनिंग झालं नाही अजून. हा, यालेच म्हणतात देवाला द्यायले आणि पदर नाही घ्यायले, यालेच म्हणतात इन बाई घ्या पाहून. हा, आणि म्या निर्णय मला सांगेलाय, आता ज्याला जे वाटत असेल त्यानं तो निर्णय घ्याव आणि मी मा निर्णय ठाम आव. आता तुम्हाला नोकरी निवडायची आहे का संसार करायचा आहे ते तुमच्या पोरीला तुम्ही विचारा आणि तिला काय सांगायचं ते सांगा. आमची जबाबदारी संपली, त्यासाठी तुम्हाला बोलावलं. आई, शब्द बोलू नको एक. पाहिलं पुरीचे कारनामे.
हा बाई, बाई, संसार लाख मोलाचा असते बाई. हा, घरातल्या लोकांना दुखवून तू खुश राहू नाही शकशील. हा, त्याच्या आनंदाचा विचार करणं आपलं परम कर्तव्य असते बाई. साजरे लोक आहेत बाई, काहून हातानं असे स्वतःच्याच पायावर गोटे पाडतं?
योगिताची आई, चला हात पाय घेत पाय धुवा, पाणी गिनी प्या. जा बा योगिता, तो बाबाला हात पाय धुवायला पाणी दे, पाणी आण तेले. इन बाई, आता ते कसं रत्नाले एकदा दमानं तिले खरं सांगू का, राग येणं साहजिक आहे. हा, ते रागात मग बोलली काही, तिनं म्हणलं असेल काही तर मनाला तुमच्या खराब नका वाटू देऊ. हा, चला हात पाय धुवा, मग बोलू आपण शांततेनं. जाय बा योगिता, पाय धुवायला पाणी आण तेले, पाय धुवायला पाणी दे, चहा ठेव जाय. देव का बाई, मी इन बाईला अजिबात दोष नाही देत. त्या आम्हाला काही दोन शब्दांनी शिल्लकही बोलल्या आज काही, तर त्याची काहीच चुकी नाही. चुकी मा पोरीची आहे, मी मान्य करतो. संसारात पडल्यावर संसाराचाच विचार करायला पाहिजे. आता हे पोरीचं दीड शायनीपणा आहे, दुसरा तर काही नाही. आपण अडाणी हाव. हो, लई हे शिकेलात बापा, यायचे विचार, यायचे जीवनाचे काय असतील ते लय न्यारं आहे. आपण अडाणी हाव. आपल्याला संसार, लेकरं, घर दार, सासू सासरे खुशी हे महत्वाचं वाटते. यायले यायचा पैसा, यायचा नोकरा आणि यायचं कोणतं करिअर होय, हा, ते ते यायला महत्वाचं वाटत असेल. तर आता मी काय म्हणतो योगिताचे बाबा, आई आई तू नाराज नको हो ना. आई माय ऐकून तर घे. काय ऐकतं बाई? हा, त्याला घरात पाय नाही टाकला तर सारं ऐकलं माय, आता अजूनही काय ऐकायला लावतं? हा,
अरे आले का आई बाबा? हा हो.
सांग काय करा बाई आता, हा माणूस ही माणसाला बोलीन. आता ई बाई बा म्हणते नाही काय तर ऐकूनच घ्या लागेल. आता आपल्या पोरीनं हे असं कसा निर्णय घेतला बाई, काही समजूनच नाही राहिलं बाई. एवढ्या आनंदाची गोट, या लोकांना आनंद होईल यात दुमत आहे का माय? कोणाला हरी किती माय, एकुलतं एक पोरग आ, त्याचा जर संसाराचा फुलत असेल फलत असेल तर कोणत्या मायबापाला हरीक नाही येणार? आणि हे या पोरीनं असे तिसरे पाय काढायचं जर म्हटलं असेल तर कोणाला राग नाही येणार? आता सुनवती तर सुनून घ्यास लागते माय, किती की सतरा पत्रा सुनवती तर ऐकून घ्यास लागते. चुकती आपल्या लेकीची आहे शेवटी.
<laughs> मी मळ्यात गेलो होतो, मला सांगितलं होतं राजून तुम्ही येणार आहे. मी बस आता गेलो आणि तुम्ही आले, असं काहीतरी चुकरा झाला आपला. <laughs> झालं चहा पाणी? नाही म्हणजे बस आलोच आता. अरे सुनबाई, <laughs> चहा ठेव ना मग. हा का स्वयंपाकाची तयारी व्हायलाय? स्वयंपाक व्हायलाय काय?
आ रमेश, मी पाहतो अंदर जाऊन. इवाई आले, हात पाय धुवायला पाणी द्यायचं. चालू योगिता, स्वयंपाकाची तयारी कर. हो. ऐकलं, स्वतःच्या कारणामायनं मायबापाला इतकं सुना लागते. पोरीनं सासरी कसं राहा याचे जराशे धडे शिक. तू जर सासरी साजरी राहायस आज लोक पाय तुझ्या मायबापाचा किती कौतुक होत जाय. हा जरासा तिसरा पाय काढला तर किती अपमान झाला, त्याला ऐकून घ्या लागलं ना, याची जरा जाण ठेव. हा तो आईनं बरोबर सांगितलं, तुला जेवढं सुख भेटलं ना तेवढं तुला त्याची किंमत नाहीये. पाय जरा तो बहिणीच्याच घरी कसं चालू आहे. हा चांगलं घर भेटलं बाई तुले नशिबानं. सासू सासरा नवरा तर बरं तो हातचाच आहे. म्हणशील तर बस म्हणते तर बसते, उठ म्हणते तर उठते. हाय की नाही आहे सांग लवकर. हा जगाच्या मानानं मा भासा लय साजरा आहे. राजू सारखा नवरा भेटला तुले, रत्नीसारखी सासू भेटली, मा भावासारखा सासरा भेटला. ते देवाची रूप आहे बेचारी शिटू, तिचं काय घेणं नाही तुले. ननद म्हणून उलसाक त्रास नाही तिचा. एवढं तुले गोकुळावानी सासर भेटलं तर साजरं तसंच ठेव. त्याच्यात उलट गोकुळाचं हे गाण तू त्याच्यात भंग नको करू. स्वतःचाही पश्चाताप करशील आणि मायबापाले त्रास देशील आयुष्यभर. हा त्या तुम्ही तर समजून घ्या मला. हा चल.
इवाई बा, चला शांततेनं बसून बोलू. लेकरं आहेत, काळ बदलला, परिस्थिती बदलली, जनरेशन गॅप. हा <laughs> जनरेशन गॅप यालेच म्हणतात. आपल्याला जे महत्वाचं वाटत जाय ते आजकाल त्याला चिल्लर वाटते. त्यात त्याचाही काही दोष नाही ना आपलाही काही दोष नाही. आता हे पिढीन पिढी बदलतच राहील, विचार बदलले, हा प्रायोरिटीज बदलल्या, जीवनाचे आनंदही बदलले. <laughs> चला शांततेनं बसून बोलू, काही टेन्शन घेऊ नका.
सांग काय करा बाई, खरंच देव माणसं आहेत. एवढा साजरा सासरा आहे, समजून घेणार आहे. योगिताच्या डोक्यात कुठून दुर्बुद्धी आली बाई, मला तर काही सुचूनच नाही राहिलं बाई. काय म्हणा, काय बोलावं, काय करावं, काय बाई रे, या पोरीनं काही आणलं बाई.